आज ठाण्यातील महायुतीचे उमेदवार राजन विचारे साहेब यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना वंदन करून आज महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्त्यांबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना या कार्यकर्त्यांबरोबर जाऊन आपली उमेदवारी अर्ज दाखल केला.
विचारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विचारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?
उपलक्ष्य में यहाँ पे बहुत यहाँ पे लोगों का जो जमावड़ा है, महाविकास आघाड़ी का जमावड़ा लगा हुआ है, क्या कहना चाहेंगे?
आप आप अगर देख सकते हो कि हम लोग अ, अभी जो फिलहाल हैं वो शक्ति स्थल पे है जो दिघे साहब का है और दिघे साहब के चरणों में नतमस्तक होकर अ, राजन विचारे साहब जो तीसरी बार सांसद के लिए जो अर्ज दाखिल करने वाले हैं, वो अर्जी अ, कुछ क्षणों में या कुछ अ, वक्त में वो अर्जी दाखिल करेंगे. पर लोगों के प्रति जो निष्ठा, जो पक्ष के प्रति निष्ठा, पक्ष के नेताओं के प्रति निष्ठा, जिस हिसाब से विचारे साहब ने गए दस साल में जो काम किया हुआ है, मुझे ऐसे लगता है कि दिघे साहब के खरे संस्कार उनका शिष्य लेके आगे बढ़ रहे हैं.
अर्ज कर
तारीख वीस आज इतिहास घडवणार, गर्दीचा उच्चांक, कारण ही निष्ठावंत गद्दारांची नसेल. आज मी आज सगळेच जण सगळे करते एक ठाम निश्चय घेऊन चाललेलो की हिटलरशाही चालणार नाही, मग ती ठाणे असू दे किंवा ती आम्ही मानणारच. आणि त्यासाठी आज निष्ठावंत खासदार राजा दाखल करण्यासाठी आम्ही सगळे चालले. एक माहित नाही, एक निघालं ना की व्यापाऱ्यांचा एक प्लस प्लस मायनस हिशोब असतो, तसा त्यांच्याकडे अजून हिशोब चालू आहे की कुणी जास्त करप्शन केलं, कोण जास्त याच्यापेक्षा शकतं, कोण जास्त नवीन नवीन विकायचे तर ते बघतील आणि तसं उमेदवार मिळाला त्याला ते देतील.
ठाण्यातील आनंद दिघे साहेब यांच्या आज समाधीस्थळावर हजारो शिवसैनिक व महाविकास आघाडीचे हजारो कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून महाविकास आघाडीचे विद्यमान खासदार राजन विचारे यांनी आनंद दिघे साहेब यांच्या समाधीवर येऊन त्यांना पुष्पहार अर्पण करून व नतमस्तक करून आशीर्वाद घेतला व महाविकास आघाडीचे आज उमेदवारी अर्ज भरण्यास ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेले. त्यानंतर महारॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज मैदान, तलावपाली येथे करण्यात आला.
महायुतीचे उमेदवार राजन विचारे साहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करताना व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा आशीर्वाद घेऊन उमेदवारी अर्ज भरायला जाताना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली ही मोठ्या संख्येने उपस्थिती लावून समाधीस्थळाला दर्शन करून राजन विचारे साहेब यांनी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्याबरोबर जाऊन जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज भरला व या रॅलीत युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांनी हजेरी लावली. त्याचबरोबर या रॅलीचं तलावपाली छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी समारोप करण्यात आला.
रणरणतं ऊन आहे, मी जास्त काही बोलणार नाही. आपलं प्रेम, आपली साथ, आपली सोबत ही अशीच वीस तारखेपर्यंत विचारे साहेबांच्या सोबत राहू द्या. आजच्या उन्हामध्ये जर हजारो लोक एकत्र येऊ शकतात तर वीस तारखेला ज्या दिवशी मतदान होणार आहे त्या दिवशी मी आपल्याला खात्रीनिशी सांगतो, दोन हजार चौदा साली विचारे साहेबांनी लाखोंचा लीड घेतला, दोन हजार एकोणीस साली संपूर्ण देशामध्ये लीड घेऊन त्यांनी रेकॉर्ड करून दाखवला आणि दोन हजार चोवीस साली जेव्हा लढाई होणार आहे एका निष्ठावंत वाघाची आणि गद्दारांची, तेव्हा दोन हजार चौदा आणि एकोणीसचे सगळे लीड मोडून देशातील सगळ्यात जास्त आघाडी घेऊन जर कोण निवडून येणार आहे तर तुमच्या माझ्या हक्काचा नेता राजन विचारे साहेब निवडून येणार आहेत आणि आपण सगळ्यांनी त्यांच्या सोबत खंबीरपणे उभं राहायचंय. ही लढाई ही संपूर्णपणे वन साइड आहे. एका बाजूला विचारे साहेबांनी गेल्या तीन महिन्यापासून हातात मशाल घेऊन प्रचाराचा धडाका लावलेला आहे, समोर विरोधक अजून मैदानात यायला तयार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आता पुढचे पंधरा वीस दिवस जेवढा जास्तीत जास्त वेळ देता येईल तेवढा जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. मशाल आपलं नवीन चिन्ह हे घरोघरी पोहोचवायचंय. चोवीस लाख मतदार आहेत, चोवीस लाख मतदारांपर्यंत पोहोचायचंय आणि किमान बारा ते तेरा लाख मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळवून द्यायची आहे. ती तुम्ही मिळवून द्याल, इंडिया आघाडीचा विजय कराल, महाविकास आघाडीचा विजय कराल. या दिघे साहेबांच्या ठाण्यामध्ये आजही गद्दारीला गाडून दाखवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. विचारे साहेबांना त्यांच्या विजयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. परत एकदा एवढा रणरणत्या उन्हामध्ये आपण सगळे उपस्थित झालात म्हणून आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.